मिरज तालुक्यातील 5 गावांसह जिल्ह्यातील 6 गावातील पाणी पिण्यायोग्य नसून ते दूषित झाले. त्यामध्ये आटपाडी तालुक्यातील एका गावाचा समावेश आहे. जिल्हा परिषदेतर्फे प्रत्येक महिन्याला पाणी व TCL तपासणी अहवाल प्रसिद्ध केला जातो. एप्रिलचा पाणी व TCL तपासणी अहवाल प्राप्त झालाय. यामध्ये मिरज तालुक्यातील बेळंकी, सलगरे, गुंडेवाडी, नांद्रे, बेडग आणि आटपाडी तालुक्यातील बनपुरी या 6 गावातील पाण्याचे नमुने दूषित असल्याचं अहवालात नमूद केलंय. एप्रिलमध्ये जिल्ह्यातील 10 पैकी 8 तालुक्यांमधील 254 गावातील TCL नमुने तपासण्यात आले होते. यापैकी कोणत्याही गावामध्ये TCL नमुने अयोग्य आले नाहीत. TCL नमुने तपासलेल्या गावांमध्ये आटपाडी तालुक्यातील 21, जतमधील 56, मिरजेतील 22, तासगावमधील 28, पलूसमधील 16, वाळव्यातील 56, शिराळ्यामधील 43 आणि कडेगाव तालुक्यातील 12 गावे अशा 254 गावातील TCL नमुने तपासण्यात आले होते. 10 तालुक्यांमधील गावामध्ये 1663 ठिकाणचे पाण्याचे नमुने तपासले होते. त्यामध्ये मिरज तालुक्यातील 5 आणि आटपाडी तालुक्यातील 1 अशा 6 गावांमध्ये पाणी दूषित आढळून आलंय.